नमस्कार, Y P M news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासाठी अ, दिलखुलास मुलाखतीमध्ये अ, कामगार मोर्चाचे प्रदेशाचे नेते ज्योतिराम चिवडे पाटील हे आहेत. तर आपण अ, त्यांच्याकडून अ, दिलखुलास गप्पामध्ये राजकीय घडामोडीवर दोन हजार चोवीस विधानसभेच्या दिलखुलास गप्पा मारणार आहोत. पाटील साहेब, अ, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार पत्रकार साहेब, नमस्कार.
अ, पाटील साहेब, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपाचा प्रभा पराभव हा निश्चित आहे असं विरोधी पक्ष नेते अ, वारंवार सांगत आहेत. याबद्दल आपली काय भूमिका आहे?
हे बघा साहेब, <clears throat> मला आपल्या Y P M news चॅनलचे सर्वप्रथम मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही घडामोडी होतात त्या प्रत्येक वेळोवेळी आपण या देशामध्ये पोहोचवण्यासाठी आपण सतत धडपडत असतात, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपला आभारी आहे. साहेब, आपण एक प्रश्न विचारलात की विरोधी पक्षाचे नेते हे भारतीय जनता पार्टीवर वारंवार आरोप करत असतात की भारतीय जनता पार्टी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक हारणार. साहेब, मला आमच्या देशाचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आणि प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या कामावरती विश्वास आहे. साहेब, मला या ठिकाणी सांगायला परत एकदा आनंद वाटतो. मध्य प्रदेशच्या धर्तीवर मध्य प्रदेश सरकारने जे लाडकी बहीण योजना राबवली होती तीच योजना आज आमच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणचे अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे. त्यामुळे विरोधकांनी कितीही अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला तरी आमची साहेब या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हार अजिबात सुद्धा होणार नाही. का तर विकास कामे एवढे झालेत साहेब, मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतोय. भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये या महाविकास आघाडीनं केवळ घोषणा केलेल्या होत्या, त्याची पूर्ण अंमलबजावणी करण्याचं काम या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. आता देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी नवीन घोषणा केलेली आहे, शेतकऱ्यांसाठी मोफत वीज बिल योजना, पाठीमागचं भरायचं नाही आणि पुढचं द्यायची नाही, अशी ही आमच्या राज्य सरकारनं एक नवीन योजना काढलेली आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतोय, प्रत्येक क्षेत्रातील कामगार असेल, प्रत्येक क्षेत्रातील शेतकरी असेल, शेतमजूर असेल, नोकरदार असेल आणि दीनदलित असेल, कष्टकरी असेल, विविध क्षेत्रातील कामगारांना कामगारांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना सुद्धा या राज्यामध्ये राबवण्याचं काम आमच्या लोकप्रिय सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखाली वाळू सरकल्यामुळे असे हे बिनबुडाचे आरोप करत आमच्या सरकारवरती सुटलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही साहेब. दोन हजार चोवीसची निवडणूक आम्ही एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा स्पष्ट बहुमताने जिंकून दोन हजार चोवीस मध्ये आमचं सरकार बनवणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे साहेब.
पाटील साहेब, आपण म्हणतात विकास झाला विकास झाला, पण जनता तर विकासाबद्दल तुमच्या काही बोलत नाही आणि बोलायला म्हणजे तयार पण नाही. प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये हा विरोध होत आहे त्या विकासाला.
साहेब, मला या ठिकाणी परत एकदा सांगायचं आहे, जनता विकास झालं म्हणतच नाही, फक्त विरोधकांनी नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जनतेला माहिती आहे भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये त्याने विविध प्रकारच्या विकास योजना केवळ आणि केवळ आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनेच दिल्यात हे जनतेला ठासून माहिती आहे. जनता कुठल्याही पद्धतीवर भाष्य करण्यासाठी तयार नाही आणि जनता एकच म्हणते की ह्या राज्यामध्ये जर विकास कोण करणार असेल तर ती भारतीय जनता पार्टीच आहे. म्हणून मी साहेब जनतेच्या जीवावरती आणि जनतेच्या विश्वासावर आपल्याला ठासून सांगतो, या ठिकाणी आमचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही साहेब. आणि दोन हजार चोवीस मध्ये या महाराष्ट्राच्या विधान भवनावर भारतीय जनता पार्टीचा भगवा ध्वज फडकणार आणि या राज्याचे मुख्यमंत्री परत एकदा आम्ही देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांना केल्याशिवाय शांत राहणार नाही.
पाटील साहेब, आता आपल्यासमोर तिसरी आघाडी एक मोठा प्रश्न आला, ह्याच्यावरती आपलं काय आहे मत?
हे बघा साहेब, राज्यामध्ये अनेक प्रकारचे पक्ष आहेत. भारतामध्ये जेवढे पक्ष नाहीत तेवढे महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्ष आहेत. पण कितीही पक्ष फुटले आणि काही झालं, कुणी आघाड्या जरी उभा केल्या, कुणी मोर्चे जरी उभा केले तरी काही फरक पडणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे जनतेची ताकद आहे आणि जनतेची ताकद पाठीमागे असल्यामुळे आम्ही जनतेच्या विश्वासावर साहेब आणि प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमच्या कामगार मोर्चाच्या प्रदेशाचे अध्यक्ष विजयभाऊ हरगुडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक शंभर टक्के साहेब जिंकणार हा आम्हाला विश्वास आहे. आणि मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून ठासून सांगतो साहेब.
पाटील साहेब, शेवटचा प्रश्न विचारतो. भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये पक्ष तोडातोडीचं कार्यक्रम केला आहे असं विरोधी पक्ष वारंवार सांगतो, याचा फटका ह्यावेळेस तुम्हाला निवडणुकीमध्ये बसेल असं वाटतं का?
हे बघा साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांनी कधीच फोडाफोडीचं राजकारण केलं नाही. राजकारण फोडाफोडीचं कुणी केलं आणि गद्दारी कुणी केली हे तुम्ही जाऊन त्या उद्धव ठाकरेला विचारा. आणि उद्धव ठाकरेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यानंच नव्हे तर पूर्ण जगानं पाहिलेलं आहे साहेब.
मला या ठिकाणी सांगायचंय, बाशिंग बांधायचं एकाचं आणि दुसऱ्यासोबत लग्नाला लग्न लावून घ्यायचं ही आमच्या अवलादी नाहीत. आज उद्धव ठाकरेनं आमच्यासोबत साहेब गद्दारी केलेली आहे. आमच्या जीवावरती एवढ्या त्रेसष्ट जागा निवडून आणल्या आणि शेवटी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन हात मिळवणे करून हे गद्दारीनं बनवलेलं सरकार होतं आणि हे जनतेला मान्य नव्हतं. म्हणून साहेब राज्यामध्ये हे परिवर्तन परत एकदा घडलं आणि दोन हजार चोवीसचे पाच वर्षासाठी मुख्यमंत्री आमचे या ठिकाणी देवेंद्रभाऊ फडणवीस होणार म्हणजे होणारच साहेब, याचा आम्हाला कुठलाही दगाफटका बसणार नाही. मी हे आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपणाला ठासून सांगतो साहेब.
धन्यवाद साहेब. अ, अशाच मुलाखती, अशा दिलखुलास गप्पा आपण याही पुढे आपल्या चॅनलवरती बघणार आहेत. नमस्कार.